नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला नेहमीच असे वाटत असते की आपल्या घरातील व्यक्तींच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी, यश, पैसा मिळावा अशी सर्वांची इच्छा असते, परंतु खूप प्रयत्न करून सुद्धा या गोष्टी साध्य होत नाहीत. तर अशा वेळी आपण ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र यांचा अभ्यास केलेल्या तज्ज्ञांचा सल्ला घेत असतो. घरात सुख, समृद्धी, भरभराटी सदैव नांदावे यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात. घरातील वस्तू चुकीच्या दिशेला ठेवल्यामुळे तसेच घराची वास्तुरचना चुकीची असल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी न येता अनेक समस्या निर्माण होतात. त्या समस्या आपल्या वास्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा आणतात. त्यामुळे घरातील सदस्यांच्या जीवनावरती खूपच विपरीत परिणाम होत असतो. तर आपण आज जाणून घेणार आहोत घरामध्ये कोणत्या वस्तूमुळे वास्तुदोष निर्माण होत असतो आणि कोणत्या वस्तूमुळे जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आपल्या घरामध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येते. आपल्या घरामध्ये देवी देवतांची फाटलेली आणि तुटलेले फोटो असतील तर ते आपण लवकरात लवकर विसर्जित करायला हवेत. त्यामुळे आपले आर्थिक नुकसान होत असते. जर आपल्या घरामध्ये कबुतरांचे घरटे असेल तर ते आपण लगेच काढून टाकायचे असते. आपल्या घरामध्ये आपण काटेरी किंवा ज्या झाडांमधून दूध म्हणजेच पांढरे द्रव्य बाहेर येते अशी झाडे लावू नयेत. या वनस्पतीमुळे आपल्याला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि आर्थिक समस्या सतत येत असतात. आपल्या घरामध्ये जर बंद पडलेले, खराब झालेले, तुटलेले कुलूप असेल तर ते आपण आपल्या घरामधून काढून टाकावे, कारण घरामध्ये जर खराब कुलूप असेल तर त्या खराब बंद पडलेल्या कुलपाप्रमाणे आपल्या घरातील प्रगतीही थांबत असते. आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती होणे हे थांबते. आपल्या घरामध्ये जर बंद पडलेले घड्याळ असेल तर ते आपण घरामध्ये ठेवू नये. त्यामुळे आपल्या कामांमध्ये अनेक प्रकारचे अडथळे निर्माण होतात.
आपल्या घरामध्ये युद्धाचे चित्र तसेच बुडणारी बोट, जंगली प्राण्यांचे फोटो तसेच ताजमहलचे फोटो आणि काटेरी झाडे या वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर त्या आपल्याला आपल्या घरातून सर्वप्रथम काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींमध्ये नकारात्मक भावनांना चालना मिळते आणि आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडणे बंद होते. आपल्या घरामध्ये जर फाटके तुटके जुने कपडे असतील तर ते आपण घरातून बाहेर काढून टाकावेत. यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा खूपच कमकुवत होतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात आर्थिक समस्या सुरू होतात. आपल्या घरामध्ये तसेच देवघरामध्ये देवी देवतांच्या तुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती किंवा देवी देवतांची फाटलेली तुटलेले फोटो फ्रेम असतील तर त्या आपण शास्त्राप्रमाणे विसर्जित करून टाकाव्यात. त्यामुळे आपले आर्थिक नुकसान होते असे मानले जाते. आपल्या घरामध्ये खराब झालेले चार्जर, केबल्स, बल्ब यासारख्या तुटलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्या आपण घरातून बाहेर काढावेत, कारण खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतो. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये तुटलेला आरसा तसेच तुटलेल्या काचा असतील किंवा आरशाला आणि काचांना तडा गेलेला असेल तर त्या वस्तू आपण लगेच बदलायच्या आहेत. घरामध्ये खिडक्यांच्या काचांना तडा गेलेला असेल तर त्या आपण बदलायच्या आहेत. त्यामुळे घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा येत असते. तसेच आपल्या घरामध्ये स्वच्छता असेल आणि घरामध्ये कोळ्यांची जाळे असतील तर ते खूपच अशुभ मानलं गेलेलं आहे. कोणत्याही प्रकारची जाळी किंवा मळकट घरामध्ये असेल तर त्या घरातील सदस्यांना आर्थिक समस्या आणि मानसिक अशांततेला सामोरे जावं लागतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत स्वच्छता राखावी. आपल्या घरातील जाळ्या, धूळ हे आपण काढणे खूपच गरजेचे असते.
घरामध्ये साफसफाई ठेवणे महत्त्वाचे आहे.